घरातील भांड्यात ठेवलेले मासे तडफडत जमिनीवर पडले. त्यातलाच एक मासा 6 महिन्यांच्या बालिकेनं तोंडात घातला. तोच मासा तिच्या मृत्यूचं कारण बनला. तो मासा तिच्या गळ्यात अडकून बालिकेचा मृत्यू झालाय. फजा अनाम असं या बालिकेचं नाव आहे. रविवार 3 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6:30 वाजता म्हापशाजवळील बस्तोडा गावात नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. मूळ कर्नाटक इथून आलेली फजा कुटुंबासमवेत बस्तोड्यात राहायची. तिचे 2 भाऊ मासे पकडण्यासाठी घराशेजारील ओहळात जायचे. रविवारी असेच मासे पकडून त्यांनी घरातील एका भांड्यात ठेवले होते. तिथं जवळच फजा झोपली होती. तिची आई स्वयंपाकघरात काम करत होती. इकडं त्या भांड्यात तडफडणारे मासे जमिनीवर आले. इकडे फजाला जाग आली आणि तडफडणाऱ्या माशांना बघून पोटावर सरकत ती पुढे गेली. एका माशाला पकडलं आणि तिनं तो मासा थेट तोंडात घातला. हाच मासा तिच्या गळ्यात अडकला आणि तिचा श्वास कोंडला. त्यामुळे ती तडफडू लागली. इतक्यात तिचे भाऊ तिथे पोहोचले. त्यांनी बहिणीला तडफडताना बघितलं आणि स्वयंपाकघरात जाऊन आईला हाक मारली. बाळाला तडफडताना बघून आईच्या काळजाचा ठोका चुकला. तिनं आरडाओरडा सुरू केला. या आवाजानं शेजारचे लोक धावून आले. त्यांनी 108 रुग्णवाहिकेला पाचारण केलं. रुग्णवाहिकेतून फजाला म्हापशाच्या जिल्हा इस्पितळात दाखल करण्यात आलं. तिथल्या डॉक्टरांनी घशात अडकलेला मासा काढून तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आलं. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. म्हापशाचे police उपनिरीक्षक दत्तप्रसाद पंडित यांनी पंचनामा केला. गोमेकॉत शवविच्छेदन झाल्यानंतर फजाचा मृतदेह पालकांच्या स्वाधीन करण्यात आलाय. अशा प्रकारे एका चिमुकलीनं जीवनाचा अनुभव घेण्याआधीच जगाचा निरोप घेतला. या प्रकारामुळं संपूर्ण बस्तोडा गावावर दुःखाची छाया पसरली. गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.